नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. तर मी आत्ता आलो आहे राजूभाऊ मोरे यांच्या प्लॉटवरती. ॲक्च्युली हा 1600 स्क्वेअर फूटचा हा प्लॉट आहे आणि मी ज्या गावात आलो आहे त्या गावाचं नाव आहे बार्शी टाकळी. बार्शी टाकळी हा तालुका आहे ॲक्च्युली अकोल्यामधला. तर बार्शी टाकळीमध्ये मी आलो आहे, त्यांनी या ठिकाणी हा बोर घेतलेला आहे. तर हा बोर कंप्लीट फेल गेला होता. ॲक्च्युली याला सिंगल लाईन आहे. आपलं जे ग्राउंड डिटेक्टर असेल, एल रॉड असतील, नारळ असेल, पितळी रॉड असतील, या सगळ्यांनी आपण याला चेक केलं अगोदर. त्याचं पाण्याची डेप्थ पण आपण चेक केलेली, पण हा पाहिजे तसा स्ट्रॉंग वाटत नाही. खरं म्हणजे हा फक्त पिण्याचं पाणी किंवा टाकीवर टाकी दोन टाकी पाणी यातून निश्चितपणाने येईल. असा बोर आहे आणि याच लाईनला आपण अगदी एक 20 फुटावर अंदाजे आपण त्यांना एक पॉईंट काढून दिलेला आहे. निश्चितपणानं ते बोर मारतील आणि बोर मारल्यानंतर त्यांना 100% म्हणजे आत्तापर्यंतचा आपला जो अनुभव आहे प्लॉटचा, आपला एकही बोर आत्तापर्यंत फेल नाही, कारण कमी क्षेत्र असतं आणि प्लॉटसाठी पाणी कमी लागतं. निश्चितपणानं शुअर पाणी त्यांना लागेल, यात कुठलीही शंका नाही. त्यांचा मोबाईल नंबर आहे, मोबाईल नंबर 76200 22 354 हा त्यांचा मोबाईल नंबर आहे.
76 22 354
जेव्हा ते गाडी लावतील, गाडी लावल्यानंतर पाणी आल्याचा व्हिडिओ ते शेअर करतील. निश्चितपणानं महाराष्ट्रातील आपले जेवढेही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना हा व्हिडिओ यशोगाथेसाठी आपण निश्चितपणानं टाकूया. बघूया त्यांचं नशीब आपल्याला काय साथ देतं ते आणि निश्चितपणानं बोर केल्यानंतर व्हिडिओ शेअर करू. धन्यवाद.